होय हो ताई, मी काय म्हणते, या वर्षी दिवाळीत कुठं तर जरा फिरायला जायचं प्लॅनिंगच करावं आपण.
कुठे करती बाई, नेत नाही ती ना काय नाही ती. विचारून तर बघायचं का मग?
चला जाऊ दाजीला विचारू जरा, काय म्हणते बघा.
विचार, बसले तिथं.
150 रुपया देगा.
हो दाजी, दाजी.
ऐकलंय.
मग काय काय करताय काय? चला जाऊ जरा सगळे फिराय.
अच्छा, हमको सिखा रिया है.
फिरायला जायचंय?
हा.
सगळेजण?
पूर्ण फॅमिली टूर काढू की.
या वर्षी तरी न्या निदान फिरायला.
होय, नेतो की.
दरवर्षी टाळायचंच नुसतं.
जर 2 वर्षाखाली नेलं तेव्हा काय केलं?
काय केलं?
आणि पैसे कोण देणार फिरायला?
काय केलं?
काय नाही केलं, सगळे आली होती फिरायला नीट नीटकीच.
काय तुला सांगायचं आता, ते जी थोरली जाऊ बाय आणि थोरला म्हणजे माझा थोरला मेवना आणि हिचा थोरला भाऊ आणि भाऊजे.
भाऊजे.
जाऊबाईच म्हणतोय. काय केलं माहित आहे का? ते गेलो महाबळेश्वरला, नेलते ह्यांना फिरायला. पैसे बिशे म्हणले आम्ही देतो पैसे, जाऊ म्हणली. कशाचं काय, गाडी केली होती तो हॉटेलला पैसे माझच, त्या गाडीला पैसे माझच. आणि गेलो तिथं, आता हॉटेलला गेलो, हॉटेलला राहिलं गेलो, सकाळी संध्याकाळी गेलतो, सकाळी उठला आता फिरायला बिरायला जायचं. हिच्या थोरल्या त्या काय म्हणायचं त्याला, जाऊ का काय?
भाऊजाई ना.
भाव जाईन गेले, आरशात मेकअप बिकअप मस्त पैकी सगळं केलं ओके मध्ये. आता झालं तिथं केलं ना, आता एवढं मेकअप बिकअप असे करतच खाली आली.
मग थोडा बघितलं तर काय होतंय आता? आरसं काढायला होतं काय त्याचा?
अगं आरशाच नाही, पुढे बोलू तर ती काय केलं तिने.
बर बोला बाई, काय केलं?
खाली आलोय तिथं मस्तपैकी पॉश मध्ये त्या हॉटेलच्या समोर गाडी लावली होती. तो त्या गाडी समोर गेली काळ्या आरशात ते माणूस लागला कालवा कराय आला. हो म्हणला, कोण आहे तुम्ही? आला का ती गेली पळून आणि मलाच नाही तसला बोलला ती.
काय म्हणला?
काय काय सांगायचं?
काय नाही, काय सांगू नका, कारण घेऊन जा चला.
अहो उगाच
राहिले की आणखी?
बरं, जायचंय कुठे ती इच्छा? जायचंय इथं ठरवा ना.
कुठं जायचंय हा? कुठं जायचंय?
जाऊ की महाबळेश्वरला. प्रिया पण तिथल्या तिथं लगेच पुण्यात नाही ती.
अजून तिथंच.
होय, प्रियाचं राहिलं सांगायचं तुला.
कौतुक.
प्रियाचं
ते तर काहीच करत नाही.
काहीच करत नाही.
भारी मोबाईल घेतलाय, कशासाठी माहित आहे का?
हा.
सेल्फी ते झालता की ती पण कोटाना.
काय?
हो का, असं घेतलं, असं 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 करत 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 अशी पडणारच होती त्या दरीत, तेवढ्यात ओढली मी.
हा, हा.
त्या असली ती प्रिया, कशाचं तुला सांगायचं?
आता चांगल्या ठिकाणी गेलं ना.
एक करायचं एक नाही आणि ओखी
मी काय केलं?
माझं तर नाव घेऊ नका, काय केलं नाही.
तिने काय सुद्धा केली नव्हती.
कशाचं काय केलं नव्हतं. आणि ओखी तर चडीत हागलं तिथं, तसल्या गर्दीत चडीत हागली.
आता लहानच
त्याला तिथं पाणी नाही.
कधी कधी केला होता रे तुशी? कधी केलता?
विचार की, पाणी नाही काय नाही, फडकी उड तसल्या जंगलात ना फडकी उडकू उडकू आणलेली.
मला काय केलं नाही मग.
संडास पुसत यायला तर आता ते नाहीच म्हणणार आहे.
म्हणताय ती.
अहो तुम्हाला सरळ सरळ सांगा की नाहीच नाही.
मग सांग जरा.
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, फिरायला जायचं असलं तर तू तुझ्या तुझ्या नाव जत्रेचं परत बघू, इथं फिरायचं आधी यांचं मिटू दे.
उगा तुम्ही काय
हा, जत्रात नेतो फिराय तुम्हाला.
तुम्ही ऐका दाजी, उगा काय कारण सांगायचं नाही, दिवाळीला आम्हाला घेऊन जायचं.
दिवाळीला तुम्हाला घेऊन जायचं.
हा.
दिवाळीच्या सुट्ट्या पण असतात सगळ्या लेकरांना.
बर बर, दिवाळीला जायचं घेऊन हा?
काय लेकरांना सांगतो आम्ही, काय मागत नाही ती लेकरं.
2 मिनिटं. तू तुझ्या नवऱ्याला 10,000 रुपये मागायचे.
बघायला येईल, काढा तर पहिलं प्लॅन.
त्या प्रियाला फोन करतो, तिला मग तू तुझ्या नवऱ्याकडून 10,000 रुपये घे बाबा. त्या आजीला पण फोन करतो, तिला पण म्हणतो तुझ्या नवऱ्याकडून 10,000 रुपये घे बाबा. आणि ती सगळं ते 30,000 रुपये माझ्याकडे दे.
हा.
आणि मग जाऊ.
तुम्ही जावा पळून.
पळून कशाला जातो? ह्यांना फिरायला न्यायचं ना, पळून कशाला जायचं? ती दादा नाही, नाही, नाही.
पैसे घेऊन जायचे.
आणि तुम्ही काय देत नाही का? आमच्याकडनंच घ्यायचं आणि तुमचं.
आणि 2 वर्षाखाली मी खर्च केलेला 50-50 हजार रुपये ते गेला कुठे?
काय तुम्ही एकट्याने केलता काय?
आणि मग काय कोणी दिलता रुपया?
सगळ्यांनी दिला होता थोडा थोडा थोडा.
अशाच आहे.
प्रिया ऐका इकडं, प्रिया यायला लागली, तिला आलं का विचार, कुणी कुणी दिला होता.
जायचं नाही.
आ?
हा.
पट्ट्याने खर्च केलाय, पट्ट्याने सगळा.
काय जरा पटल असं तर बोलावं की माणसाने.
पट्ट्याने म्हणजे काय, आम्ही काय करू?
पट्ट्याने खर्च केला तर नाही की मग तुमच्या पैशाने फिराय.
अरे माझ्याच पैसे
बघ की अरे, सांग जरा, सांग.
नाही गेलं कुठं पण तुमच्या मर्जीने.
तुझ्या पप्पाला फोन लाव, 10,000 रुपये, 10,000 रुपये पाठवा म्हणा फोन पे वर. लाव लाव, फोन पे वर 10,000 रुपये पाठवा म्हणा.
तुझ्याकडे आहे की एवढे पैसे मग?
माझ्याकडे काय झाड बीड आहे होय पाचशेच? माझ्याकडे आहे की.
आता बोलू ना.
लाव, तुझ्या पप्पाला फोन लाव.
राहू दे, ती प्रिया येणारच आहे, येईलच आता एवढ्यात. मग आली वाटतं बघा, आली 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 आहे, आली.
5 मिनिटात येते आता त्या.
तिला दे पाणी ही तिला.
आलं काय? या बाई. बसा, बसा जरा.
या, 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 बसा.
बरं झालं वेळेवर आली, विषय चांगलाच निघला होता.
वेळेवर आले.
कसला विषय निघालाय?
फिरायला जायचंय ह्यांना.
अगं, फिरायला जायचंय म्हणजे की 4-5 वर्ष झालं फिरून मग.
4 2 वर्ष, 2 वर्ष, हा, 2 वर्षाखाली नेलत आणि हिच्या
आरुष तुला काय म्हणत होती बघा, सांग.
हागला नव्हता का चडीत? चडीत हागला नव्हता का?
त्याला 5 वर्ष झाली.
2 वर्ष झाले.
2 वर्षाचा होता यो तेव्हा नेला होता आपण त्याला. 5 वर्ष झाली.
ही लगेच वाढलाय, 2 वर्ष झाले.
लगेच नाही, 5 वर्ष झाली त्याला.
तुझं वय किती आहे रे?
तिथपासून प्लॅनिंग करताय सगळेजण भाऊ भाऊ मिळून.
काका भाऊजी यांना फिरायला जायचं तर घेऊन जाऊ.
हा.
काय करू, यांच्या शेतातली बैलगाडी मागू, बैलगाडीत घेऊन जाऊ सगळ्याला, लागू द्या महिना दीड महिना काय लागायचं.
मग आपली तयार आहे बाबा.
मग होऊन जाऊ द्या ना, तुम्ही बी मग.
तयार आहे. मग
बैलगाडीत नेता होय.
मग कशात नाही?
झोपावं लागेल आम्हाला तिथं.
काही इथं नाही जायचं शेतात बैलगाडीत न्यायला, लांब जायचंय, प्लॅनिंग करायचंय.
मग आता ठरवा, मी तर ठरवलं.
विमान मागवायचं का हेलिकॉप्टर?
4 दिवस झालं प्लॅनिंग करताय, महाबळेश्वरला जाव, गोव्याला जाव.
आपण पण काय करू, त्या बैलगाडीची ती दोन बैल काढून ह्या दोन बैलाला लावू पुढे.
नाही, दोघं चार आहेत की आपल्याकडे.
आम्ही बैल आम्ही काय बैल दिसायला.
चार होते. मग काय?
चार आहेत की बैल.
मग आता तुम्ही काढलाय ना प्लॅनिंग.
तुम्हाला काय ते बोलावं लागतं.
आता माझं सटकाय लागली.
हा.
ती एक
मी
आता थांबा, ऐका माझं.
बैल, ती एक बैल.
तुम्ही काय म्हणला बैलगाडीत नेतो, मग आता तुम्ही दोघंच आहे ना, मग तुम्हीच न्या बैलगाडी सोबत.
मग बैलगाडी राहिलं, घोडागाडीत नेतो, नाहीतर सायकली हो सगळ्यात सोपं सायकलीच घेऊ.
कशात पण न्या, पण तुम्हाला दोघांनाच बांधणार.
मोटरसायकल न्या की मग.
3-3 हजार जाऊ दे, 15,000 सायकल घेऊ, डबल डबल सीट आपलं
तुमचं मेहुणं आहेत का तयार पहिलं बघा तेवढं तरी.
निघाल.
ते सायकलवर पण येणार नाहीत.
फिरायला महिन्याला जायचंय, तुम्हाला जायचं?
ते मेवण्याशिवाय
आम्हालाच जायचं.
अहो येतो म्हणलाय की बापू, पण गेल्या वेळेस पण आलताच ना, या
कसं जायचं? हा,
हो
बापू
वर्षी पण येतो म्हणलाय.
हो, बापूच
बापू कौतुक.
ड्रायव्हर नको कोण तर.
कौतुक, बापूच कौतुक. अरे गाव राहिल्या बाजूला आणि हे एकटाच या वेगवेगळीकडे काय जिथं पुरी बाया असतील का तिथं जाणार ना असं उभा. अरे काय आता त्याच्या मनात काय असतं मला माहित नाही बाबा, पण
तुम्ही काय जळताव काय त्यांच्यावर? हा,
जळाय काय हिरो बिराय होय ती जळायला एवढं
सगळे त्यांच्याकडेच
जाऊ दे
जळाय.
बघते.
बाया पण
जा न्या की
कसला आहे
येतो,
फिराय.
हिरो, कसला आहे?
बाया येणार आहे.
जा न्या.
वा वा.
बाळ्या बाळ्याच सांगतो तुला.
काय
अरे नका खाऊन खाऊन ते बोट एक एक शेंड हे गेले तो की कांदा असलं नका खाऊन खाऊन
सगळी दाजींच्या पावलावर पाऊल ठेवतात, काय करायचं? तुमचं कुठं शिकणार सगळी?
माझ्या. आम्ही कवा नका खातोय
सगळंच करताव, नका खाताव, पोरी बघताव.
आणि मी कुठं बाया पोरी बाबा बघून
हा, राहू द्या राहू द्या.
मी बाहेर जाताना चष्मा घालत असतोय ना, असं असतंय माझं.
बरोबर ताई ना? बोलू का? होय होय, बघू.
सारखा
हा,
गोड्यासारखं असं नाल लावून मी असं चालत असतो.
डोळे कुठे आहेत ना कळायला नको म्हणून का?
होय चष्मा डोळ्यात चटणी घालून कुटील चष्मा.
आता हे अवघड झालं मग. मग आता बघावं लागतं की मला मग.
जाऊ द्या.
बरं राहू द्या, फायनल करा आता. सगळीजण दिवाळीत जायचंय,
कुठं
जायचंय फिक्स करायचं आणि जाऊया मग.
कुठं?
जाऊया कुठेतरी.
अहो कुठं तरी न्या, पण न्या.
तुम्ही जर नाही नेलं तर तर तुमचं आम्ही सगळं सांगणार आहे बघा ताईंना, काय काय करता
15 दिवस सुट्ट्या आहेत सगळ्यांना.
बरं, सगळीजण आल्यावर ह्याच्यावर विषय ठरवू वाटत.
सगळं माहिती आहे आम्हाला.
हा ठरवून टाका, फायनल करा.
बरं येऊ द्या ते दोघं येऊ द्या.
आल्यानंतर फायनल करू.
हा
या वेळेस काय करू ताई, सगळ्यांपासून अग्रीमेंट लिहून घेऊ हा, आणि सगळ्यांच्या साईन घेऊ, तेव्हा कुठं फायनल होत.
हा तयारी.
आयला हे बरं केलं बाबा, म्हणजे माझं तर निदान पैसे जायचं नाही तर, नाहीतर दरवर्षी 2-4 वर्ष झालं, 2 वर्ष 4 वर्ष नाही म्हणते, 2च वर्ष झाले तर 2 वर्षाखाली
तुम्ही गेला असेल एकटे एकटे गपचूप मग 2 वर्षाखाली. हा, गेला पिला असेल काय माहित गपचूप.
मी कशाला एकटा जाऊ, सब चुकीचा विषय.
बरं जाऊ द्या, चला ती दोघं येते, ती दोघं आल्यानंतर ना बोलून फायनल करू.
हा ते आल्यावर बघू. चालतंय.
हा
बर.
हा
चालतंय.
चालते चालते, चला मग, चला
चला चला.
हा चालते.
चला घ्या जेवा,
कामाला लागा मग आपल्या आपल्या.
काम काम.
जेवा घ्या चला.
हा.
चला.